आज आपण पाहू आदिवासी समाजातील दहा धार्मिक स्थळाविषयी माहिती. त्यातील पहिलं आहे तामेश्वरी मंदिर. हे मंदिर आसाम राज्यातील तिनसुखा या जिल्ह्यात माता तामेश्वरी देवीचे मंदिर आहे. असे सांगण्यात येते की आदिवासी तृतीय वंशातील राजाने इसवी सन चौदाशे बेचाळीसमध्ये विटीपासून या मंदिराची निर्मिती केली होती. या मंदिराचा प्रवेशद्वारातील कमळाच्या फुलाची चौकट व हत्तीची मूर्ती आहे. या मंदिरात ग्रेनाईटचा वापर झाला आहे. वळुवा दगडाची नक्षीदार चित्रेही आहेत. यामध्ये चार पुजारी, बारा देवरी व सुरू देवरी आहेत. यामध्ये सुरू भर भरवी जमात बळी देण्यासाठी जनावरे येथे आणतात. बारदेवी व सरुदेवी समोर बळी देऊन भजन म्हणतात. येथे इसवी सन सतराशे पंच्याण्णवमध्ये रोमन यांनी आक्रमण केले होते. मंदिराच्या मध्ये माता तामेश्वरी विराजमान आहेत. तसेच बाजूला शिवलिंगसुद्धा आहेत. यातील दुसऱ्या नंबरचे उंच कोटाडावाली चामुंडा माता मंदिर. हे मंदिर गुजरातमधील भावनगरमध्ये उंच कोटाडावाली चामुंडा माता मंदिर हे देशातील बावन्न शक्तिपीठातील एक आहे. हे मंदिर कालियाबिल देवीच्या नावाने प्रसिद्ध आहे. समुद्राच्या किनाऱ्यावर उंच पठारावर स्थित प्रकृतीच्या मध्यभागी हे मंदिर आहे. मारवाड मारवाडमधील देशात त्या काळात ब्रिटिश साम्राज्य होते. ते समुद्रामार्गे जाणारे इंग्रजांच्या जहाजांना लुटत होते. त्या काळी कालिया भील या सरदारावर मातेची कृपा होती. जेव्हा ते जेलातून बाहेर आले त्यानंतर मातेच्या भक्तीत विलीन झाले, म्हणजेच लीन झाले. कालिया भीलद्वारा जहाजामधून लुटण्यात आलेले हिरे मोती ते मातेच्या मंदिरात ठेवत. त्यानंतर तिसऱ्या स्थानी येते देवडी मंदिर. झारखंड जिल्ह्यातील तमार या गावाजवळील गावात सुमारे सातशे वर्ष अगोदर सोळा हात असणारी ग्रामदेवी माता देवडी मातेची मूर्ती विराजमान आहे. या मंदिराची निर्मिती इसवी सन तेराशेमध्ये मुंडा राजाने केली होती. या मंदिराची निर्मिती बंधन सामुग्रीमधून करण्यात आली आहे. या मंदिरापासून मुंडा राजाचा इतिहास कळतो. त्यानंतर आहे राजराजेश्वरी माता.
मंडलमधील सध्या विरान असलेल्या किल्ल्यात राजेश्वरी मातेचं मंदिर आहे. असे सांगण्यात येते की गोंड राजाने इसवी सन सतराशे एकोणपन्नास ते सतराशे एकोणऐंशीमध्ये या मंदिराची निर्मिती केली होती. मंदिराच्या गाभाऱ्यात माता राजेश्वरी राजराजेश्वरी मातेची प्राचीन मूर्ती स्थापन केली आहे. हे मंदिर तंत्रक्रियासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. मंदिराच्या मुख्य दरवाजासमोर एक एका मंदिरात शिवलिंग स्थापित करण्यात स्थापन करण्यात आलेले आहे. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यात तीन छोटी मंदिरे आहेत, ज्यात माता राजराजेश्वरी, माता महादुर्गा. तर मित्रांनो, आणखी काही मातेचे दर्शन आपण व्हिडिओच्या पुढील भागात पाहू. तोपर्यंत जय आदिवासी, जय बिरसा. आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण लवकरच आपण या भागाचा म्हणजे या व्हिडिओचा भाग दोन घेऊन येत आहोत.